नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. इथं मी गरजेनुसार लसूण टाकून घेतलेला आहे. इथं मी कढीपत्ता घेतलेला आहे, गरजेनुसार टाकून घेतला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण टाकून घेतलेली. एक स्पून जिरं घेतलेलं आहे, तेही टाकून घेतलेलं आहे. एक स्पून हळद घेतलेली, तेही टाकून घेतलेले. दोन स्पून इथं मी धने पावडर घेतलेली आहे, तीही टाकून घेतलेली. दोन स्पून इथं गरम मसाला घेतलेला आहे, तोही टाकून घेतलेला आहे. मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा मसाला मी इथं तयार करून घेतलेला आहे. हिरवं वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. इथं मी गॅस चालू करून घेतलेला आहे, कढाई ठेवून घेतलेली आहे. याच्यामध्ये आता आपल्याला ग्लासभर पाणी टाकून घ्यायचं आहे. एक स्पून हळद टाकून घ्यायची आहे. अर्धा स्पून मीठ टाकून घेतलेले आहे. फ्लावर टाकून घ्यायची. या फ्लावरला मी स्वच्छ धुवून घेतलेली होती, चिरून घेतलेली होती. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि या फ्लावरला आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. इथं भाजी शिजून झालेली आहे. आता ह्या भाजीला आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा, अशी इथपर्यंत भाजी आपल्याला शिजवायची आहे. एका डिशमध्ये ही भाजी आता आपल्याला काढून घ्यायची. भाजी काढून घेतलेली आहे. गॅस चालू करून घेतला आहे. कढाई ठेवून घेतलेली, गरजेनुसार तेल घेतलेलं आहे. एक स्पून जिरं टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा स्पून राई टाकून घेतलेली आहे. तडकू द्यायची आहे. तडकल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. इथं मी एक कांदा चिरून घेतलेला होता, तो टाकून घ्यायचा आहे. वटाणे टाकून घेतलेले आहेत.
मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जो हिरवा मसाला तयार केलेला वाटण ते इथं टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा मसाला इथं भाजून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला एक टमॅटो टाकून घ्यायचा आहे. इथं मी एक टमॅटो चिरून ठेवलेला होता, तो टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. जी फ्लावर आपण शिजवलेली आहे तीही टाकून घ्यायची, टाकून घेतली आहे. आता व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे. वटाणे फ्लावरची भाजी इथं मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेली आहे. मुलांच्या टिफिनसाठी सकाळीच घाई असते तर अशा पद्धतीने भाजी बनवायला खूप वेळही लागत नाही आणि सोप्या पद्धतीने भाजी होते आणि पटकन होते. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, झाकण ठेवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे परत. आता याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. इथं भाजी आता शिजून झालेली आहे. एका बाउलमध्ये आपल्याला ही भाजी आता काढून घ्यायची आहे. बघा, खूप छान भाजी झालेली मस्त हिरव्या वाटणची. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. इथे एक बाउलमध्ये ही भाजी आता आपण काढून घेणार आहोत. अशा छान रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, खूप छान झालेली भाजी मस्त. अशा सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईक, शेअर, कमेंट करा.